जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मी आता आहे माझ्या माहेरी आणि आज मी चालले माझ्या सासरी कवठीला. तर शमिका सोडवायला आले इथे. तर बघू आता कोणती गाडी मिळते. अजय पण आहे. अद्वैत हाय कर, ते हाय टू वा.
हाय, मला का
तर बघू आता किती वाजलेत का? चार साडेचार वाजलेले आहेत. बघू आम्ही किती वाजेपर्यंत पोहोचतोय. त्याच्या पुढचे ब्लॉग तुम्हाला माझे सासरकडचे भेटतील. तुम्ही आधी माझं गाव बघितलेलंच आहे सासरचं. तर ब्लॉग कंटिन्यू बघा.
A few moments later.
So आता आम्ही पोहोचलेलो आहोत.
The next day.
तर मंडळी, मी आता चाललेले आहे चोंड्यामध्ये. माझे सासू सासरे आणि वाडीतली काही आमची मंडळी आहेत, सर्वांनी मिळून भुईमुगाची शेती केलेली आहे. तर आता फायनली भुईमुगाच्या शेंगा काढून झालेल्या आहे, शेंगदाणा काढून झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता, रोज असे काढल्यानंतर समान वाटे केले जातात. तर हे ह्या दिवशी काढलेले आहेत. तर ही जेवढी मंडळी दिसत आहेत ते समान हिस्से आता करून घेणार आहेत, कारण सर्वांनी समान मेहनत घेतलेली आहे. व्लॉग कंटिन्यू बघा.
तर फ्रेंड्स आता बघा अननस केवढे झालेले आहेत, दाखवते तुम्हाला. हे बघा,
आणि हा आता पिकलेला अननस मी तोडणार आहे.
हा दाखवते. हे बघा, आता आम्ही यातला एक तोडून त्याचा आस्वाद घेणार आहोत.
एक पडलेला आहे इकडे, एक पडलेला आहे, हा पण पडलेला आहे,
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा इकडे पडलेला आहे.
बघा केवढे अननस आहेत.
तोडू हा तोडू.
हम्म, तोडा तोडा तोडा. हो हो हो,
फायनली हा एक पिकलेला अननस काढलेला आहे आम्ही.
पिकलाय हा. दुसरा कुठे पडलाय?
हा एक पडलेला आहे इकडे. याला तर सपोर्ट द्यावा लागेल काहीतरी.
ते ऍक्च्युली पिकले की पडतात ना.
पिकायला आले की पडायला लागले ते.
हम्म, इकडे पण आलेत, पण इकडे छोटे छोटे आहेत.
आता काढून ठेवायला पाहिजे त्यांना. इकडे पुढे येतो छोटे अजून.
हे बघा, झूम करून दाखवते, है ना.
आलं का आता?
काय आणि ते आंबा आंब्याची फांदी बघा कशी पडली. मग अशी वारा वादळ खूप आलेला त्याच्यामुळे.
त्या काजूला काजू आले होते वरच्या.
कुठे
हा सोबत तो काजू आहे ना तिकडे, त्याला बाबांनी फोटो पाठवले ना त्या नितीनने, समजेल ती लोकांना.
हे बघा, ही काळी मिरीची झाड आहे, वेल आहे. हे बघा, वरपर्यंत गेला आणि इकडे पसरली अशी. ही काळी मिरी आहे पूर्ण. आता आम्ही नारळ काढणार आहे आणि मी काल परवासुद्धा नारळ काढले होते, तर त्यातलं पाणी पिलं. अक्षरशः एवढं पाणी नारळातून निघतंय ना, जवळजवळ छोटा टोप आमचा असा पूर्ण भरतो असा. तर आता मी तुम्हाला नारळ काढताना दाखवते.
अर्धा लिटर अर्धा लिटर अर्धा लिटर पाणी येणार असेल, अर्धा लिटर अर्धा लिटर पाणी.
हां, अर्धा लिटर तरी असेल जेमतेम. आणि एवढं गोड गोड पाणी ना, मस्त गोड रस. तर बघा ना किती छान वाटतं ना.
ओय पापा बघा.
ही सगळे अननसाची झाडं आहेत. इकडे काळी मिरी.
लिंबू बघितली का वरती? लिंबू दाखव, भरपूर आहेत लिंबू. जा इथून वरती कोपऱ्यामध्ये.
नको थांबा ना, आता नारळ दाखवते.
अरे लय वेळ लागेल तो पण लिंबू बघून ये.
आता इकडे वरती आलेली आहे, वरच्या चोंड्यात आलेली आहे. तर इकडे बघा, इथे सुद्धा नारळाची झाडं आहेत. लिंबूचं झाड आहे. लिंबू बघा केवढे आलेले आहेत ते मी तुम्हाला. हे बघा, पूर्ण झाड गच्च लिंबाने भरलंय. दिसतं दिसतच असेल तुम्हाला. बघा झूम करून दाखवते केवढे लिंबू आलेले आहेत. पूर्ण झाड लिंबाने भरलंय. हे बघा किती आहे. असं झूम करून बघितलं ना की दिसतात. समोर मी बघते तर फुल भरलेले आहे झाडे बघा. आता निलेश बघा काढतायत. इकडे हा नारळ काढतायत. घ्या ना तुम्ही, काढा ना. पडलेला आहे अशा रीतीने. इकडे या साईडला आहे, काढा, तुम्हाला आवडतात ना. अरे अरे, असं फासा त्याला अडकायचं असं. हे चाक, हे चाक. अरे नाही, सक्सेस होतोय अशा पद्धतीने. खिलाडी आमचा जोर लावतोय पण काही नारळ पडत नाहीये. प्रयत्न चालू आहेत, कसोटीचे प्रयत्न चालू आहेत. बायकोला नारळ पाणी दिल्याशिवाय चैन पडणार नाहीये. आणि सर्व लक्ष नारळावरती, पण नारळाचं लक्ष फांदीवरती. बघू कोण जिंकतंय आटीतटीच्या सामन्यामध्ये. आ कुठे गेला रे? फायनली फायनली दोन नारळ पड पाडलेले आहेत.
बाजूला कर एकमेकांच्या दोघं पण.
हे बघा, दाखवा असं फांदी पकडा बरं.
फुल पाणी, फुल पाणी.
बघा इकडे. चला आता तिसरं नारळ तोडतायत.
काय इथे? येतो.
आणि इथून व्हिडिओ काढायला भेटत नाही.
कलगी, कलगी.
तिकडे लवकर. थोडा. ओ shit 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 shit, खाली गेलेला आहे.
oh shit. खाली ना, फक्त पाणी घालतोय.
फुटला,
कुठला?
जाऊ दे आता पियायचं आहे.
ह्यालाच पहिला फोडायला लागेल. असा हा कोवळा शहाळी नारळ आहे, हा स्पेशली शहाळी नारळ आहे हा, फक्त पाण्यासाठीच.
हम्म, मलईवाला. ओके.
ह्याच्यामध्येच अर्धा लिटर पाणी भेटेल आपल्याला. अशा पद्धतीने पौर्णिमा निलेश धोत्रे, निलेश गौतम धोत्रे आणि अद्वैत निलेश धोत्रे यांनी तिघांसाठी प्रत्येकी एक एक नारळ काढलेला आहे.
हम्म. इथे बघा केळीचा घड पानांच्या आत लपलाय.
हो
हा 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 बघा ना केवढा मोठा आहे.
आहे ना, तो काय आलाय, एक पडलाय.
वाव. मगाशी ना एक पडलं ना, दाखवा.
हा काय
हा अरे,
तुझा काढतो. पुढे पुढे हा एक काजू, हे बघा लटकलेला लटकला.
आणि हा एक काजू.
आणि हा इथे आता मी असा तोडलेला आहे आणि हा आपण आता झाडावरचा काजू काढलेला आहे.
ती बी भाजीची आहे ना?
हा ती भाजीची बी आहे. भाजीची तो झाल्यानंतर आठ दिवसांनी असा होईल तो पण.
हम्म. हम्म.
चला फायनली आम्हाला दोघांना एक एक काजू भेटलेला आहे. मज्जा करतो.
<laughs> हा बघ कसं बघतोय. हे तेजपत्त्याचं झाड आहे. हे आमची बाबांची चुलते मागे.
माझी आजी,
हा हा
माझी आजी चुलत आजी.
हम्म.
तर मंडळी, नारळांची झाडे खूप आहेत आमच्याकडे आणि नारळ पण खूप आले होते. तर मग एवढे तर नारळ निलेश यांना काढायला जमले नसते, म्हणून आम्ही गावातले जे एक आहेत भाऊ त्यांना बोलवलं आणि त्यांनी झाडावर चढून एवढे नारळ काढलेले आहेत. आणि निलेश आता ते झा सर्व नारळ सोलतायत. काही पाणी म्हणजे शहाळ नारळ आहेत, काही सुकलेले आहेत. तर अद्वैतचं चाललंय टेरेसवर वर खाली करतोय. आणि इथे बघा आमच्याकडे ही मशीन पण आहे नारळ सोलायची. तर बघा निलेश किती सर्रासपणे नारळ सोलतायत. मी देखील पुढे प्रयत्न केलेला आहे, पण मला काय एवढं जमलं नाही, कारण का ताकद खूप लागते त्याला साल सोलण्यासाठी. तर बघा निलेश किती मस्तपैकी नारळ सोलून तुम्हाला दाखवतील. ब्लॉग कंटिन्यू बघा.
तर मंडळी, फायनली मी नारळ सोललेला आहे. बघा, केवढे कष्ट केल्यानंतर माझ्याकडून एक नारळ सोलून झालेला आहे. निलेश यांनी तर केवढे नारळ सोललेले आहेत. तर मी खूप खुश झाले, माझा आनंद गगनात मावेना. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.